शिरोळ पंचायत समोर धरणे आंदोलन, वीज सुविधेसाठी मारला ठिय्या. भारतीय जनआंदोलन सामाजिक संघटनेचं आंदोलन, ग्रामसेवक मुल्ला यांनी लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन स्थगित. शिरोळ तालुक्यातील कोंडिग्रे येथील रहिवासी कुटुंबांना वीज कनेक्शन मिळावं या मागणीसाठी भारतीय जन आंदोलन सामाजिक संघटनेनं धरणे आंदोलन केलं. शिरोळ पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन झालं. तर ग्रामसेवक एस एस मुल्ला व सरपंच यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांची समजूत काढली. मात्र ग्रामसेवक मुल्ला यांनी लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. आंदोलनाचं नेतृत्व भारतीय जन आंदोलन राज्याध्यक्ष दिगंबर सकट यांच्यासह शिल्पा कडाळे, कुसुम चलवादे, पूनम कोठावळे, स्वाती कांबळे, जयश्री पाटील, अंजना पुजारी, भारती चालवादे, कल्पना कोळी, रंजना सूर्यगंधा, गीता कांबळे, आरती कोळी यांनी केलं. पंचायत समितीच्या कार्यालयात सकाळी अकरा वाजल्यापासून आंदोलकांनी ठिय्या मारला. कोंडिग्रे गावातील तीस वर्ष रहिवासी असलेल्या काही घरांना वीज कनेक्शन मिळत नसल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. पंचायत समिती प्रशासनानं संबंधित महावितरण कंपनी व कोंडिग्रे ग्रामपंचायतीशी संपर्क साधून वस्तुस्थिती जाणून घेतली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र प्रधान, सुनील भोसले, जयपाल कांबळे, शाहीर आवळे, सतीश भंडारे, आलम मुल्ला, राजू कांबळे, डॉक्टर मेहबूब बागवान, कल्पना कोळी, अतिक पटेल, प्रतीक कांबळे यांनी आंदोलनास पाठिंबा दिला. Anveshan Live न्यूजसाठी शिरोळ प्रतिनिधी.
अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. वीज कनेक्शन, वीज कनेक्शन कुठला म्हणतोय देत नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.